जीवनातले इतके वर्ष असंच निघून गेले, पण जीवनातले 2 वर्ष स्वतःला आकार द्यायला द्या. कधी विचार केले का, जर तू पुढची 2 वर्ष फक्त स्वतःवर काम केलंस तर आयुष्य किती बदलू शकतं? कदाचित आज तू तुटलेला आहेस, कदाचित घरचे तुला समजून घेत नाहीत, कदाचित मित्र हसतात, कदाचित प्रेमात हरलेला आहेस किंवा समाज तुला लायक समजत नाही. पण हे लक्षात ठेव, 2 वर्ष स्वतःला आकार दिलास ना तर बाकीचं आयुष्य तू समाजाला आकार देऊ शकतोस. स्वतःवर विश्वास ठेवणं सोपं नसतं, कारण जबाबदारी येते, कारण कुणी पाठ थोपटवत नाही. आजपर्यंत ज्या लोकांनी इतिहास बनवलं ते लोक 2 वर्ष अंधारात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी 2 वर्षापेक्षा जास्त काळ स्वतःला ज्ञानात झाकून दिलं. मी म्हणते फक्त तुम्ही 2 वर्ष द्या आपल्या जीवनाला. अब्दुल कलाम 2 वर्ष आपल्या खोलीत झोप कमी, स्वप्न जास्त पाहत होते. ते म्हणतात ना, सपने वो नहीं होते जो हमें नींद में दिखाई देते हैं, सपने वो होते हैं जो हमें नींद ना आने दे. स्वामी विवेकानंद, त्यांनी आपले 2 वर्ष ध्यान, साधना आणि विचारात हरवले. तुम्ही फक्त अभ्यासात हरवा, पण तुमच्याकडे मोबाईल असल्यावर तुम्ही अभ्यास कराल हा मोठा प्रश्न आहे. तुला मोबाईल हवा असेल, मिळेल. तुला बाईक हवी असेल, मिळेल. तुला यश हवं असेल, मिळेल. पण त्याआधी तुला स्वतःला गाठावं लागेल. 2 वर्ष स्वतःला घडव, 2 वर्ष स्वतःवर विश्वास ठेव, 2 वर्ष कोण काय म्हणाला त्याच्याकडे दुर्लक्ष कर. 2 वर्ष म्हणजे काय? 730 दिवस, 17,520 तास, 10,51,200 मिनिट, हे सर्व म्हणजे 2 वर्ष. या वेळेला जर तू आपल्या सवयी बदलण्यासाठी वापरलंस ना तर तू तुझं आयुष्य बदलशील. तू आता जे वेळ मोबाईलमध्ये घालवतोस तो वेळ जर पुस्तकात घातलास तर तू तुझ्या स्वप्नाच्या जवळ पोहोचशील. कंपॅरिझन लोकांशी करू नकोस, तर स्वतःची तुलना दुसऱ्यासोबत कर, त्यावेळी तू मोठा होशील. लोक विचारतील 2 वर्षात काय मिळणार, त्यांना उत्तर देऊ नकोस. 2 वर्षांनी तुझ्या यशाने ते गप्प बसतील. 2 वर्ष एक सवय बांध, रोज काहीतरी नवीन शिकायचं. 2 वर्ष एक वचन दे, स्वतःकडूनच तुलना करायची. 2 वर्ष एक गोष्ट चुकलास तरी थांबायचं नाही, या गोष्टीवर काम कर. 2 वर्षानंतर जेव्हा तू मागे वळून पाहशील आणि मग म्हणशील, तो मी नव्हतो, हा मी आहे.
तुला अभिमान वाटेल, आपण स्वतःलाच घडवलं. 2 वर्ष काही नाही बदलणार असं लोक म्हणतात, पण खरं काय आहे हे तुला माहीत आहे. 2 वर्ष पुरेसं आहे आयुष्य घडवायला. 2 वर्ष पुरेसं आहे जगाला उत्तर द्यायला. 2 वर्ष पुरेसं आहे स्वतःचा इतिहास लिहायला. तर विचार करू नको, सुरुवात कर. आज आतापासून इथून सुरुवात कर. 2 वर्ष तुला घडवतील आणि तू जगाला घडवशील. 2 वर्ष म्हणजे तू एका नव्या आयुष्याचा पाया घालतोस. 2 वर्ष म्हणजे तू स्वतःलाच रोज एक वचन देतोस, आज फक्त 1% सुधारायचं, फक्त 1%. 2 वर्ष म्हणजे फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, एकटं वाटणं, पण तरीही सकाळी उठून स्वतःला सांगणं, मी हारलो नाहीये, अजून चालतोय. लोक म्हणतील 2 वर्ष काय कमवलं? त्यांना सांग, मी माझ्या हरवलेल्या आत्मविश्वासाला परत मिळवलं. मी माझं मन शांत केलं. मी माझ्या आयुष्याचं स्टेअरिंग स्वतःच्या हातात घेतलं. लोक म्हणतील पैसे नाहीत, नाव नाही, इज्जत नाही, पण तू म्हण, अजून वेळ आहे, पण मी चाललोय. 2 वर्ष शांत बसलोय म्हणजे कमजोर नाही, तर मी खूप मोठं मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. प्रत्येक दिवसाला तू युद्धासारखं घेतोयस का? प्रत्येक सकाळी उठल्यावर तुझं लक्ष तुझ्या डोळ्यासमोर आहे का? जर आहे तर मग 2 वर्ष ही वेळ नसून ती संधी आहे. संधी आहे स्वतःला पूर्णपणे आकार देण्याची. संधी आहे आतल्या शत्रूला हरवण्याची. 2 वर्ष म्हणजे स्वतःच्या भावनेशी एकटं लढणं. 2 वर्ष म्हणजे रडून पण पुन्हा हसण्याची धाडस करणं. 2 वर्ष म्हणजे लोक नसेल तरी स्वतःच स्वतःला आधार होणं. हे सोपं नाहीये, पण हे करणं. पण हेच का ते एक्स्ट्रा आहे जे तुला एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनवेल. 2 वर्ष, फक्त 2 वर्ष स्वतःला देऊन बघ. एक दिवस तू स्वतःवर अभिमान बाळगशील. आज लोक विचारतायत तू काय केलंस, तेच उद्या तुला बघून म्हणतील, आपण काहीतरी शिकावं ह्या व्यक्तीकडून. एका क्षणात आयुष्य बदलतं, पण त्या एका क्षणासाठी अनेक दिवस स्वतःवर मेहनत घ्यावी लागते. मग कोण विचारतं की 2 वर्ष काय केलंस? मी म्हणते, मी स्वतःला घडवलं. मी स्वतःला परत शून्यावरून उभं केलं. कोणी विचारलं नाही की मी दररोज किती वेळा रडून पुन्हा उठले, पण मी स्वतःला सांगत राहिले, अजून 2 पावल, अजून 2 वर्ष. APJ Abdul Kalam sir, 2 वर्ष त्यांनी मिसाईलवर काम केलं, पण कोणी अपलाउड केलं नाही. पण जेव्हा त्यांनी अग्नी यशस्वी केली, सगळं जग म्हणालं, भारत बदलला.
पण त्यांनी म्हटले, मी स्वतःला बदललं, 2 वर्ष लागली पण मी थांबलो नाही, म्हणून आज अग्नी यशस्वी झाला. विराट कोहली 2014मध्ये इंग्लंड दौऱ्यावर फ्लॅप. जगाने त्याला संपवलेलं मानलं, पण त्यांनी स्वतःला 2 वर्ष दिली. डाएट, ट्रेनिंग, रडणं, सर्व काही करून. आणि मग 2016मध्ये तो वर्ल्ड्स बेस्ट बॅट्समन झाला. त्यांनी स्वतःला 2 वर्ष दिले. या 2 वर्षात त्यांनी स्वतःला घडवलं आणि मग जगासमोर उभं केलं. मेरी कोम आई झाली, सगळं सोडलं होतं. लोक हसले, मगाशी बॉक्सर होतीस, आता एक आई झालीस. ती म्हणाली, हो मी आई आहे, पण मी अजून हरलेली नाही. 2 वर्ष स्वतःवर काम केलं आणि ऑलिम्पिकमधून ब्रांच आणलं. एखादी मूर्ती सुंदर होण्यासाठी त्यावर हजार वेळा छिन्नी घातली जाते, पण मूर्ती कधी ओरडत नाही, कारण तिला माहीत असतं, मी तुटते पण मी घडते. तुला 2 वर्ष रोज तुटावं लागेल, रोज स्वतःला चुकवावं लागेल, रोज त्या मोबाईल स्क्रीनऐवजी पुस्तक उघडावं लागेल, रोज मित्राची मज्जा सोडून एकट्याने स्वतःची तयारी करावी लागेल. पण कशासाठी? जीवनभर खुश राहण्यासाठी. ही 2 वर्ष मज्जा नाही, पण पुढच्या आयुष्याचं स्वप्न जगायचं असेल तर ही 2 वर्ष आयुष्य बदलणारी ठरतात. लोक विचारतात, हे सगळं कशासाठी? काय एवढी काटकसरीने जगतोस? कधी मज्जा करशील? त्यांना सांग, मी मज्जा करण्यासाठी नाही, मी इतिहास घडवण्यासाठी आलोय. कधी वेळ नाही मिळाला तरी रडू नकोस. वेळ नाही ही फक्त कारणं असतात. ज्यांना बदलायचंच नसतं त्यांचं हे वाक्य असतं. तू वेगळा आहेस, तू ठरवलेला आहेस. आज वाचा अब्दुल कलाम सर यांना, आज वाचा स्वामी विवेकानंद यांना, आज वाचा भीमराव आंबेडकर यांना. त्यांनी सुद्धा 2-2 वर्ष, 5-5 वर्ष स्वतःला घडवलं. असलेल्या परिस्थितीला दोष न देता ती बदलण्याची ताकद अंगात निर्माण केली. तुला आता दररोज रडायचं नाहीये, तुला आता दररोज घडायचं आहे. आजचं दुःख हे उद्याचं सामर्थ्य असेल. फक्त त्या वेदनेला आधार दे, कारण ती वेदना तुला शिक्षित बनवते. आज जेव्हा तुला वाटतंय की सगळं थांबावं, स्वप्न विसरावीत आणि जे चाललंय तेच चालू द्यावं, तेव्हा थोडं मागे वळून बघ.
तुझ्या आयुष्यातले ते दिवस आठव जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवून सुरुवात केली होतीस, जेव्हा काही नव्हतं पण आज खूप काही आहे. मग का आता मागे फिरायचं? तू 2 वर्ष दिलं ना स्वतःला, मग हाच तो काळ आहे जेव्हा इतर लोक पार्टी करतात, तू घाम गाळतेस. इतर लोक नेटफ्लिक्स बघतात, तू अभ्यास करतोयस. इतर लोक रील करतायत, तू पेन आणि वही घेऊन बसतोयस. हे जे तू करतोयस हे सर्व प्रामाणिकपणे करतोयस का? कुणीच बघत नाही, पण एक जण बघतं, तो म्हणजे भविष्यातला तू. तोच तुला उद्या विचारणार आहे, तू हे 2 वर्ष खरंच the less का स्वतःला बदलायला? पण जर the less ना, तर एक दिवस असा येईल, तुझ्या नावावर लोक स्टेज सजवतील, तुझ्या बोलण्याला लोक शांत होऊन ऐकतील, तुझ्या आईच्या डोळ्यातून अश्रू नाही, अभिमान वाहेल. पण त्यासाठी आज हक्काने थकायला लागेल, हक्काने झोप कमी घ्यावी लागेल, हक्काने नकार ऐकायला लागेल, हक्काने मेहनत करावी लागेल. यश हे लोकांचं नसतं, ते त्या एकट्या जीवाचं असतं जो सगळं गमवूनही स्वतःला हरू देत नाही. ज्या दिवशी तू स्वतःलाच सांगशील की मी काहीतरी मोठं करणार आहे, त्या दिवशी तुझं भविष्य बदलायला लागेल. स्वतःवर विश्वास ठेव. सगळे हरवले तरी चालतील, पण तू हरू नकोस. सगळे सोडून जातील, पण तू स्वतःवरचा विश्वास सोडू नकोस. 2 वर्ष, फक्त 2 वर्ष स्वतःला दे. 2 वर्ष स्वतःवर काम कर आणि बघ, तुझं आयुष्य बदललेलं असेल. 2 वर्ष म्हणजे माझं मन, माझी शक्ती, माझं ध्येय पुन्हा शून्यापासून शिकणं, हे 2 वर्ष आहे. लोक हसतील तुझ्यावर, पण तुला हसणाऱ्यांना उत्तर देण्यासाठी नाही, तुला स्वतःला सिद्ध करायचं आहे म्हणून हे 2 वर्ष दे. हे 2 वर्ष म्हणजे सगळं गमवून पण स्वतःला कमवण्याचं काळ आहे. जे आज नाहीये त्यासाठी ओरडू नकोस, जे उद्या असणार आहे त्यासाठी झट. 2 वर्ष काही फार मोठा काळ नाही, पण या 2 वर्षात तू जर स्वतःला पूर्णपणे बदललंस तर पुढची 20 वर्ष लोक तुला बघत राहतील. तू जेव्हा थकलास तेव्हा आठव, पण हार मानायची नाही, कारण पुढे जायचं म्हणजे आधी थांबावं लागेल, थांबून विचार करावा लागेल आणि जे विचार करतं ते जग बदलतं. हे 2 वर्ष हे लपवण्याचे नाही, हे 2 वर्ष जिंकण्यासाठी तयार होण्याची तयारी आहे.
जे लोक जगात प्रसिद्ध झाले त्यांनी आधी स्वतःची पर्सनल ब्रँडिंग केली नव्हती, त्यांनी स्वतःचा आत्मा घडवला होता. जेव्हा तू स्वतःला घडवतोस तेव्हा तू जगालाही घडवायला लागतोस. तुझ्या या 2 वर्षाच्या मेहनतीवर कोणीतरी हसू शकतं, तुझं एकटं जगणं कोणी दुर्लक्षित करू शकतं, पण एक दिवस हाच एकटा प्रवास तुझ्यासाठी प्रेरणा बनेल. प्रत्येक रात्र जेव्हा तू अभ्यास करत होतास, प्रत्येक वेळी जेव्हा तू ट्रोलिंग दुर्लक्ष केलंस, प्रत्येक वेळेस जेव्हा तू पार्टी सोडलीस आणि प्लॅन कट केला, त्या त्या क्षणी तू स्वतःला घडवलंस. 2 वर्षाचा काय प्लॅन आहे कोणी विचारलं तर सांग, मी गायब झालोय कारण मी स्वतःला शोधतोय. जग बदलायचं असेल तर स्वतःच्या आरशाकडे बघण्याची तयारी ठेव. 2 वर्ष कोणासाठी नाही, फक्त स्वतःसाठी जग. कारण जे स्वतःवर प्रेम करतात ते कधीच हारत नाहीत. 2 वर्ष, फक्त 2 वर्ष. जग काय म्हणेल, कोण काय बोलेल, कोणी सोबत राहील की नाही, या सगळ्यावर एकदाही लक्ष न देता स्वतःवर लक्ष केंद्रित कर. एक दिवस हेच लोक तुझ्यावर गर्व करतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच काही इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. Thanks for watching.